पण त्याच्यासाठी मोर्चे निघत नाही. तरी सुद्धा कॉम्रेड सदानंद शेळकेंसाठीच आपण मोर्चा का काढलाय याचा आधी सांगण्याआधी मी तुम्हाला काही पार्श्वभूमी सांगतो. तुमचेच म्हणजे आपलेच नगरपालिका नगरपंचायत जे कर्मचारी आहेत, जे कष्ट करतायत, वर्षानुवर्षे कष्ट करतायत, जे आपण घरी अनेक लोक जेव्हा देवपूजा करत असतात तेव्हा आपण इथं साफसफाई करत असतो, असे कष्ट करणारे कामगार आहेत आणि त्यांना शाश्वत रोजगार नाही, त्यांना किमान वेतन मिळत नाही, कंत्राटदार आपली दादागिरी करतोय. याचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या दरबारात आपण नेला सर्व कामगार कृती समितीने. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते की या सर्व प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, सर्व प्रश्न सुटले पाहिजे, तरी सुद्धा ते प्रश्न सुटले नाही. मग कलेक्टर कचेरी असेल, सर्व स्तरावर आपण त्याचे प्रयत्न केले, आंदोलन केले, एवढं होऊन सुद्धा त्याच्यावर काही तोडगा झाला नाही. त्यानंतर आपण मुंबईला मुंबईला लॉंग मार्च काढला मुख्यमंत्री कार्यालयावर. या पार्श्वभूमीवर कॉम्रेड सदानंद शेळके हे माझ्या मते परमनंट कामगार आहेत. एवढं असून सुद्धा यांनी कंत्राटी कामगारांना सोबत घेऊन मुंबईला आले, घंटागाडी कामगारांना घेऊन, आणि त्या कामगारांना तुम्ही का नेलं याच्यावरून दमदाटी करण्यात आली. मित्रांनो, CITU मध्ये आपण सर्वांना एकमेकांना कॉम्रेड म्हणतो. कॉम्रेडचा अर्थ होतो साथी, एक सच्चा साथी जो सुखात नसेल पण एक दुःखात आपण एकमेकांच्या सोबत राहू, तो साथी. त्या साथीचं काम कॉम्रेड सदानंद शेळके यांनी केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्याधिकारी त्यांच्यावर दमदाटी करतो, धमकावतो, त्यांना नोकरीवरून काढण्याची धमकी देतो. अशा वेळेस आपलं सुद्धा तितकंच कर्तव्य आहे का आपण त्यांच्यासोबत उभं राहणं, कारण आज त्यांच्यासोबत आपण उभं राहिलो तर आपली ताकद मजबूत होणार आहे आणि भविष्यात कुठलाही मुख्याधिकारी असं काही करताना दहा दहा वेळा विचार करणार आहे. त्यामुळं आज ही व्यवस्था किती नालायक आहे हे तुम्ही लक्षात घ्या. मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन सुद्धा तुमचे प्रश्न सुटत नाही, त्याच्यासाठी पुन्हा पायपीट करावी लागते. आपल्याला कामधंदे नाही का? आपल्याला कुटुंब नाही का? असं असून सुद्धा आपल्याला तिथं जावं लागतं. आदेश देऊन सुद्धा तो आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला पायी पायी जावं लागतं. याच्यात काय आपली चुकी आहे का? ही प्रशासनाची चुकी आहे. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं. म्हणून आमच्या प्रतिनिधीला तुम्ही जर धमकावत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, CITU कुठल्याही परिस्थितीत ते खपवून घेणार नाही आणि पडेल त्या परिस्थितीत वेळ पडली तर नगर परिषदेला टाळं ठोकण्याची सुद्धा तयारी सिटी CITU ची आहे, हे लक्षात घ्या. आज मी जाता जाता एवढंच सांगतो, आम्ही कामगार कर्मचारी आहोत आणि नारायण सुर्वे म्हणून गेले, कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतानो एक गुन्हा करणार आहे, तो गुन्हा म्हणजे आम्ही संघटित होणार आहे आणि आमच्या प्रत्येक अन्यायाविरुद्ध आवाज करणार आहे आणि आवाज.